धर्मादाय आयुक्तासाठी असे प्रश्न आले होते. बघा, सर्वनाम आणि विशेषण यावर प्रश्न होते. वाक्यात चुका शोधा, शुद्ध लेखन, वाक्य पृथक्करण, योग्य क्रमाने वाक्य लावा, म्हणी व वाक्प्रचार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, आकलन आणि उतारा. बघा, आकलन आणि उतारा या तीन गोष्टी आहे. एक आहे, एकतर उतारा येईल किंवा पॅराजंबल येईल किंवा मग क्लोज टेस्ट येईल. इंग्लिशमध्ये पण तेच, मराठीत पण तेच. सर्वनाम विशेषण हे ग्रामरचा टॉपिक आहे हा, ठीक आहे ना. आणि हे जे बाकी सगळे आहे हे तुमच्या मराठी अप्लाइड मराठीचे आहे. बघा, हे जे बुक आहे आपलं अप्लाइड मराठी यावर आधारित आहे, ठीक आहे. तुम्ही हे सगळे टॉपिक्स या पुस्तकामध्ये शोधू शकता. हे पुस्तक महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अवेलेबल आहे. आत्ता मात्र ह्या दुसऱ्या आवृत्तीच्या प्रती संपत आहे. ज्या प्रती आमच्या ऑफिसमध्ये आहे त्या आम्ही तीनशे साठ रुपयांना तुम्हाला घरपोच कुठेही देशामध्ये कुठेही, महाराष्ट्राचा विद्यार्थी दिल्लीत असेल, कलकत्त्याला असेल, तिथेही आम्ही हे पुस्तक पाठवतो, ठीक आहे ना. तर तीनशे साठला पाठवतो. मात्र आता एक काही शेवटचे काही बुक्स शिल्लक आहेत, ज्यांनाही पुस्तक हवं असेल आपल्या घरपोच तर ते तुम्हाला केवळ दोनशे वीस रुपयांना मिळेल. मग आता हे पुस्तकं जवळपास दीड दोनशे शिल्लक आहे. जी मुलं आधी इनरोल होतील त्यांना हे पुस्तक घरपोच मिळेल दोनशे वीस रुपयांमध्ये, ठीक आहे ना. तर एक नंबर लिहून घ्या, six two zero nine zero five nine आणि टू नाईन या नंबरवर मराठीचं पुस्तक पाहिजे असेल तर मराठी बुक इतकं लिहून पाठवा व्हॉट्सअपला. आणि इंग्लिशचं पुस्तक जे आहे तिसरी आवृत्ती ती आता काही दिवसामध्ये येणार आहे, ती मार्केटला येईल, ठीक आहे. आणि इथून पण आपण पाठवण्याची सोय करू. चलो, तर या पुस्तकामध्ये जे मटेरियल आहे तेच आपण इथे टाकलेलं आहे भूमी अभिलेखच्या कोर्समध्ये. हाही तुम्ही कोर्स टेस्ट करू शकता. आता बघा यामध्ये नेमकं आहे काय. समजा आपण जर टॉपिक्स बघितले, इथे आता या इथे यायचं, पुस्तकात यायचं आणि इंडेक्सवर तुम्हाला सर्वनाम दिसेल. पावणे चारशे पेजेसचं पुस्तक आहे हे. सर्वनाम म्हणजे तीनशे दहा. ते पहिला प्रश्न काय विचारतो तो, नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात तर सर्वनाम म्हणतात. हा तर कॉमन प्रश्न आहे, ठीक आहे ना. वाक वाक्यात सर्वनाम, आता चार ऑप्शन दिलेले आहे. वाक्यात सर्वनाम केव्हा येते हा प्रश्न आहे आणि ऑप्शन्स चार आहे. क्रियापद आल्यानंतर, वाक्यात एखादे नाम येऊन गेल्यानंतर, शब्दयोगी अव्यय आल्यानंतर, की केव्हा पण येऊ शकते. म्हणजे तुम्हाला हा जो टॉपिक आहे हा फक्त तुम्ही याची व्याख्या समजले, शब्द समजले, काही पाहून घेतलं तर तेवढंच नाही येत. म्हणजे मी, हा, तो, तू, I, we, you, they, he, she, it हे सर्वनाम नाही आहे. सर्वनामाविषयी तुम्हाला इतर प्रश्नसुद्धा येऊ शकतात, प्रश्न विचारले जाऊ शकतात, तेव्हा तुम्हाला उत्तर द्यायचं आहे योग्य तऱ्हेने, तेव्हा हे समजते आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर सर्वनामाचे एकूण प्रकार किती? तर सहा प्रकार आहे. कोणते कोणते? तर पुरुषवाचक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम. हे सगळं दिलेलं आहे याच्यामध्ये, ह्या पुस्तकामध्ये. पुस्तक खूप आवश्यक आहे आपल्याला. विशेषण जर किंवा बघ अजून काही प्रश्न बघू. सर्वनामांना स्वतःचा अर्थ, सर्वनामांना स्वतःचा अर्थ आणि मग दिलेल्या रिकामी जागा काय लागेल सांगा. ऑप्शन आहे असतो, नसतो, कधी कधी असतो, कधी कधी नसतो. म्हणजेच तुम्हाला एकदम कॉन्सेप्टवर जाऊन काम करायचं आहे, ठीक आहे ना. सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो, ते जो नाम येईल त्यानुसार तो वागत राहतो, ठीक आहे ना. किंवा पाचवा प्रश्न आहे, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो त्याला काय म्हणतात? तर प्रथम पुरुषी, म्हणजे I, V, म्हणजे मी किंवा आम्ही वगैरे. खालीलपैकी कोणते प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे? मग ऑप्शनमध्ये आहे मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ते, त्या, ती, हा, ही, हे, ह्या. तर मग काय? मग मी, आम्ही प्राथमिक झाले, प्रथम झाले. सपोज या ठिकाणी जर मी म्हटलं हा, हा माझा मित्र आहे, इथे हा हा काय झाला? हा झाला सर्वनाम. पण तुम्हाला पेपरमध्ये जर प्रश्न आला असा की हा मुलगा, हा मित्र, हा मित्र माझा आहे, आणि जर विचारलं की हा हा काय आहे, तर तो सर्वनाम आहे की विशेषण आहे? तर तो विशेषण आहे. म्हणजे तुम्हाला याच्याबद्दल सुद्धा माहिती असली पाहिजे, तुमचा अभ्यास असा सुद्धा असला पाहिजे. इथे जेव्हा मित्र म्हणतो, हा नाऊन आहे, नाम आहे, याच्याविषयी विशेष माहिती कोण सांगते? हा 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 शब्द. म्हणजेच तुम्हाला फरक करायचा आहे. इथे हा धिस जर म्हटलं मी, this is my friend, this is my friend, तर धिस काय दाखवतो? धिस हा काय, धिस काय आहे? हा हा डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन आहे, तो दर्शक सर्वनाम आहे. पण जर आपण तेच म्हटलं this friend is mine, हा हे वाक्य घेतलं, this friend is mine, this friend is mine, तर मग हा धिस काय झाला? हा धिस या ठिकाणी ॲडजेक्टिव्हचं काम करतो, म्हणजे तो विशेषण होतो. हा फरक समजला पाहिजे. त्यानंतर वाक्यात चुका शोधा. पहिले वर्तमान हे विशेषण पाहून घेऊ आपण थोडे. विशेषण बघा, मी जर म्हटलं असेल खालीलपैकी कोणता शब्द गुणवाचक गुणवाचक विशेषण आहे, मग आता ऑप्शन दिले त्यांनी, गुणवाचक विशेषण कोणते आहे बघ. पाच, पाच आहे, लाल आहे, पेज नंबर तीनशे चौदावर, ठीक आहे ना. ते आहे की कोण आहे सांगा आता काय? गुणवाचक विशेषण, गुण. आता मी जर म्हटलं लाल शर्ट, लाल ड्रेस, लाल गाडी, तर गाडी काय झाला, ड्रेस काय झाला, शर्ट काय झाला, तो नाऊन झाला, तो नाम झाला. त्याच्याविषयी विशेष माहिती काय सांगितली? लाल, म्हणजेच तो गुणवाचक आहे, लाल आहे. हा संख्यावाचक आहे. मी जर म्हटलं असेल पाच, पाच इमारती, पाच इमारती तेथे डौलाने उभ्या आहेत, तर इमारत काय झालं? इमारत एक वचनी, इमारती अनेक वचनी. मग आता इमारत काय झालं? नाऊन झाला, नाम झाला. आणि म्हणून इमारती कोणत्या, कशा, त्याच्याबद्दल त्याच्या अधिक माहिती कोणती आहे, तर पाच, बरोबर आहे. म्हणजे पाच ही संख्या झाली, पण संख्यावाचक इथे ॲडजेक्टिव्ह पण झालं, ठीक आहे ना. न्यूमरिकल ॲडजेक्टिव्ह हे तुम्हाला समजलं पाहिजे. या बेसिकवर काम करावं लागेल, अन्यथा मराठी आहे बुवा करून घेऊ सोपं आहे असं होत नसते मित्रांनो. हे पुस्तक सर्वांकडे असू द्या, ठीक आहे ना. ऑफर चालू आहे पुस्तकावर बारा ते, हां ती पण सांगतो, बारा सॉरी अकरा ते पंधरा नोव्हेंबर या दरम्यानच ही ऑफर आहे. हे संपून जाईल पुस्तकं, जे शिल्लक आहे पुस्तकं ऑफिसमध्ये ते सगळे चालले जाईल, ठीक आहे ना. आणि नंतर मग इंग्लिशचं येईल. म्हणून दोनशे वीस रुपयाला पुस्तक आपण देतो आहे घरपोच. ऑलरेडी याची प्राईस तीनशे साठ आहे, पण ते असो, ठीक आहे ना. आपण हे सध्या ऑफर चालू आहे पाच दिवस. प्रश्न आहे बघा, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. समजा हा मोठा पहाड आहे, या वाक्याचे विशेषण कोणते? हा मोठा पहाड आहे, हा हा मोठा पहाड आहे. प्रश्न विचारला तीनशे चौदावरच आहे. हा मोठा पहाड आहे, तर या ठिकाणी विचारलेलं आहे की या वाक्यातील विशेषण कोणते, ॲडजेक्टिव्ह कोणतं, तर कोणता आहे? हा मोठा की पहाड आहे. हा तर क्रियापद आहे, वर्ब आहे. पहाड त्याच्याबद्दल बोलतो आपण, तो नाऊन आहे. हम्म मोठा हा जो नाऊन आहे, नाम आहे, या नामाबद्दल विशेष माहिती सांगतो. मोठा आहे, लहान आहे, जुना आहे, नवीन आहे, स्वच्छ आहे, ठीक आहे ना. जे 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 आपण एखाद्या व्यक्तीबद्दल, वस्तूबद्दल बोलतो ते सगळे काय झाले? ॲडजेक्टिव्ह झाले, ठीक आहे ना. आणि म्हणून या ठिकाणी हा काय झाला? मोठा ॲडजेक्टिव्ह म्हणजेच विशेषण, विशेषण. आणि जर मी म्हटलं असेल हा पहाड, हा पहाड मोठा आहे, मोठा आहे. तर मग मला सांगा इथे काय झालं ॲडजेक्टिव्ह? इथे आहे तर व्हर्ब आहे म्हणजे क्रियापद आहेच. मोठा हा तर ॲडजेक्टिव्ह आहे, विशेषण आहे. पहाड तर नाऊन आहेच, नाम आहेच. ओके, पहाडबद्दल विशेष माहिती कोणी सांगितली? हा हा पहाड, हा पहाड जेव्हा म्हणतो आपण तेव्हा हा इथे ॲडजेक्टिव्ह होतो, म्हणजेच विशेषण होतो, विशेषण होतो. हे बऱ्याच मुलांना माहीत नसते. आपण पेपरला ब्लँकली जातो, बरोबर आहे, पण ह्या गोष्टी माहीत असल्याशिवाय पेपर निघत नसतो. तुम्हाला पंचवीस पैकी तुमचे वीस प्रश्न तसेही बरोबरच राहणार आहे. स्पर्धा परीक्षेचा मुलगा जेव्हा, एक साधारण मुलगा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा त्याला वीस अठरा वीस कॉमन पडतातच. हे तर कॉमन आहे, मराठी आहे ना ते, पण हे सगळ्यांना पडतात. तुमची स्पेशालिटी तुम्हाला पंचवीस पैकी चोवीस आलेच पाहिजे, तेवीस आलेच पाहिजे, कारण त्याच दोन तीन मार्कांच्या फरकामध्ये हजारो मुलं असतात, असं आहे. आणि जर तुम्ही टेस्ट सिरीज बघत देऊन पहा, A B C education app आहे आपलं प्ले स्टोअरला, त्या ॲपवर जा, एखादी टेस्ट सिरीज देऊन पहा. जर तुम्हाला त्या पंचवीसपैकी तुमचे पंधराही बरोबर नसेल प्रश्न, तर मग तुमचं देऊळ पाण्यात आहे असं समजा. ठीक आहे, म्हणून अभ्यास करणं, स्वतःला टेस्ट करणं गरजेचं असते. तीन मुले तीन मुले खेळत आहेत या वाक्यातील विशेषण कोणते? तीन मुले, तीन मुले, तीन मुले खेळत आहेत, तीन मुले, मुले, मुले किती आहे? तीन, तीन म्हणजे झालं विशेषण. खालीलपैकी कोणते सकारात्मक विशेषण आहे? ऑप्शन आहे लाल, अधिक, भेकड का वाईट. तर सकारात्मक, भेकड तर निगेटिव्ह आहे किंवा वाईट तो पण निगेटिव्ह आहे, लालचा काही संबंध नाही आहे. अधिक म्हटलं तर तो सकारात्मक आहे. ज्यांच्याकडे पुस्तक आहे ऑलरेडी त्यांना हे बरोबर बरोबर माहिती आहे, ठीक आहे ना. पुन्हा मग समजा आपण जर म्हटलं की टॉपिक कोणते कोणते आहे बुवा, हे टॉपिक म्हटलं, वाक्यात चुका शोधा, तर पटकन पाहून घ्यायचं, वाक्यात चुकीचा भाग ओळखा. हां, पेज प्रकरण नंबर आठ, वाक्यातील चुकीचे शब्द आहे तो, बरोबर आहे, तो नाही, वाक्यातील चुकीचा भाग शोधा. प्रकरण नंबर पंधरा, वाक्यातील चुकीचा भाग एकशे त्रेचाळीस, एकशे त्रेचाळीस, बरोबर आहे.
हां, काय आहे त्याच्यात? वाक्यातील चुकीचा भाग शोधा. आणि इतका टॉपिक चांगला आहे हा हा टॉपिक प्रत्येक ठिकाणी येतो. आता मी लिहून देत नाही या ठिकाणी, पण तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रामध्ये पंजाब, महाराष्ट्राप्रमाणे पंजाबमध्ये बिपिन चंद्रपाल हा झाला एक टॉपिक ए. अरविंद घोष आणि पंजाबमधील हा झाला बी. लालाजींनी जहालवादी कालखंड हा झाला सी. पार्श्वभूमी तयार केली डी. आणि मग चूक नाही म्हणजे पाचवा ऑप्शन. तर पार्श्वभूमी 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 असा लिहिलेला आहे, तोच शब्द नि तोच शब्द नेमका चुकीचा आहे. बघा आता इथे पाहू आपण, डी आहे का ऑप्शन? एकचं पाच आहे का? एकचं उत्तर पाच आहे, बरोबर डी. कारण पार्श्वभूमी हा असा पाहिजे, पार्श्वभूमी हा शब्द असा पाहिजे. पण जेव्हा तुम्ही भूमी अभिलेख म्हणता तेव्हा मात्र तुमचा शब्द भूमी हा असा पाहिजे असतो, भूमी अभिलेख. ठीक आहे ना. भूमी भूमी हा स्वतंत्र लिहिला तर असा लिहितो, पण पार्श्वभूमी लिहिला तर असा लिहितो. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे, पर्यावरणपूरक एकात्मिक शेती पद्धतीला उत्तेजन देणे हा पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनाचा मुख्य हेतू आहे. पाणलोट क्षेत्र आपण बऱ्याचदा बोलताना आपण म्हणजे आपल्या आपण समजा किंवा ज्यांचा अभ्यास नाही आहे, जे सहज बोलतात ते पाणलोट क्षेत्र क्षेत्र क्षेत्रफळ असं म्हणतात. परंतु लिहिताना आपल्याला क्ष आणि श मधला फरक समजला पाहिजे. क्षेत्र, पाणलोट क्षेत्र, ठीक आहे ना. असे बरेच प्रश्न आहे, बरेच शब्द आहे तुम्हाला इथे दिसेल तुम्हाला या पुस्तकामध्ये. आणि आपण सगळे प्रश्न जे आहे, शब्द जे आहे ते आपण पेपर सारखेच टाकलेले आहे I B P एसच्या आणि टी सी एसच्या. ठीक आहे ना. तिसरा प्रश्न जर म्हटलं आपण तर समाज भ्रष्टाचाराच्या विरोधात ओरड करत असला तरी संधी मिळाली नाही म्हणून स्वच्छ राहणाऱ्यांची संख्या बरीच वाढते. संधी मिळताच आता मिळताच संधी मिळताच स्वभावातील वाकडेपणा, वाकडेपणा नाही वाकडेपणा, वाकडेपणा, वाकडेपणा चटकन पुढे सरसावतो व चांगली माणसे बघता बघता भ्रष्ट होऊन जातात, हे आता विविध प्रयोगांतून सिद्ध झाले आहे. मग आता हा जो प्रश्न आहे, आता याचे उत्तर पण दिलेले आहे पुस्तकामध्ये. ह्याचे उत्तर खालीच आहे लगेच की बुवा या ठिकाणचा कोणता शब्द चुकलेला आहे तो आपण या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणून जेव्हा आपण अभ्यास करतो या सगळ्या विषयांचा टॉपिकचा, तेव्हा आपल्याला प्रॉपर अभ्यास करता आला पाहिजे. पेपरला जसे प्रश्न येतात ते समजले पाहिजे. बघा एम पी एस सी वेगळं असते मित्रांनो. एम पी एस सी या ठिकाणी जास्तीत जास्त भरणा ग्रामरचा असतो, व्याकरणाचा असतो आणि शब्दार्थांचा असतो, आणि पाचच मार्काचा त्या ठिकाणी ग्रामर असते. आता आता जर कंबाईन बी आणि सी मध्ये बघा, ठीक आहे ना, रा राज्यसेवा जाऊ द्या, तो आता तीनशे मार्कांचा झाला, ठीक आहे.
पण आपण काय करतो गफलत, एम पी एस सीचे सोपे सोपे प्रश्न I B P एसला येईल, टी सी एसला येईल अशी भाबडी अपेक्षा करतो, आशा करतो आणि त्याचा अभ्यास करतो. तसं नाही आहे. इथे तुम्हाला जास्तीत जास्त आकलनावर भर द्यायचा आहे, आकलनावर भर द्यायचा आहे. हा टॉपिक ज्याने केला त्यालाही सगळं समजतं इकडचं. आणि व्याकरणाचे काही टॉपिक्स जे असतात एकदम मोजके टॉपिक्स, पार्ट्स ऑफ स्पीच म्हणा किंवा काळावर आलेले, लिंग वचनावर आलेले हलके फुलके टॉपिक्स पेपरला येते इथे सरळ सेवेला. हां, तुम्हाला एम पी एस सीमध्ये खूप खोल विचारेल, डीप विचारेल, पण तुम्हाला इथे मात्र सरळ सेवेमध्ये मात्र तुम्हाला असंच विचारते थोडंफार हलकं फुलकं व्याकरण. पण हा जो टॉपिक आहे शब्दार्थ म्हणा, म्हणजे म्हणी वाक्प्रचार म्हणा, समानार्थी विरुद्धार्थी म्हणा किंवा अजून कोणते इडियम्स म्हणा, वाक्प्रचार वगैरे, ते तुम्हाला डीपली विचारेल. आणि म्हणून तुम्हाला चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. ठीक आहे ना. आपल्या ठिकाणी या पुस्तकामध्ये व्याकरण पण आहे, सॉरी व्याकरण भाग आहेच म्हणा, म्हणी व वाक्प्रचार आहे, योग्य क्रमाने वाक्य लावा तीही आहे. आपण आता हा जो टॉपिक आहे योग्य क्रमाने वाक्य लावा, तर हे वाक्य, या वाक्यात एखादी घटना किंवा एखादी कथा दोनपैकी काहीही असेल, हां दोनपैकी काही असेल. मग समजा आता घटना असेल तर ते लहान सहान म्हणजे ते वन लायनरमध्ये ते असेल, म्हणजे मी तिथे गेलो, नंतर मग ते आले, मग आम्ही एकमेकांना शिव्या दिल्या, मग त्यांनी आम्हाला मारलं, आम्ही त्यांना मारलो, मग पोलीस आले आम्हाला घेऊन गेले. हे जरी घटना, एखादी स्टोरी जर म्हटलं तर ती एक छोटीशी स्टोरी तर तुम्हाला सहा मोठ्या वाक्यांमध्ये डिव्हाइड करून देते आणि तुम्हाला ती बरोबर सिक्वेन्सने लावायची असते. ते लावलं तुम्ही की तुमची कथा तयार होते आणि मग ते तुम्हाला विचारतील की या कथेतलं पहिलं वाक्य कोणतं, पाचवं वाक्य कोणतं, चौथं कोणतं, दुसरं कोणतं, कथेचा शेवट कोणत्या वाक्याने होईल, कथेचा प्रारंभ कोणत्या वाक्याने होईल. तुम्हाला हे जे आकलन आहे हे समजलं पाहिजे, झालं पाहिजे. यासाठीच तुम्हाला वाचन करणं खूप गरजेचं असते. आणि हे टॉपिक जे आहे ना आता ते येऊन राहिले. मला पोरं फोन करा की सर तुम्ही सांगितलेलं एक्झॅक्ट आलं, जसंच्या तसं आलं, हे का बरं? हे हे सगळं मी शिकवतो, त्या पुस्तकातही लिहिलेलं आहे, टॉपिक्स इथे जे लेक्चर घेतलेलं आहे ॲपवर तिथेही शिकवलेलं आहे, यूट्यूबला पण आहे, सगळ्या गोष्टी आहे. ते समजलं पाहिजे आपल्याला, आपण ते केलं पाहिजे. ठीक आहे ना. विरुद्धार्थी उतारा, उतारा वाचन आवश्यक आहे. उतार्यामध्ये पाच प्रश्न असतात, त्यापैकी एकही गेला नाही पाहिजे इकडे तिकडे. किंवा पॅराजंबल, याला आपण पॅराजंबल म्हणतो, ठीक आहे ना. तर हे सुद्धा पाच मार्क आणि एक क्लोज टेस्ट असते. क्लोज टेस्ट, एखादा पॅरेग्राफ असतो, त्यातले पाच वाक्य शब्द गहाळ केले असतात, ते शब्द त्या शब्दाला पाच पर्याय दिलेले असतात, त्या पाच पर्यायांपैकी एक शब्द योग्य शब्द तिथे लावायचा असतो.
कधी काय होते, त्या पाचपैकी पाचही बरोबर वाटते तिकडे, पण वाक्याचा एकूण ऑरा पाहता, त्या पॅराग्राफमधले जो आशय आहे, टॉपिक आहे कोणता दिला तो पाहता त्या ठिकाणी परफेक्ट शब्द कोणता लागेल ते शो शोधायचे असते आपल्याला. आणि ते खूप मोठे काम आहे, ते मोठं काम आहे, ठीक आहे ना. तर ते समजलं पाहिजे. यासाठी मला बऱ्याच मुलांनी सांगितलं की सर लाईव्ह या तुम्ही, सर लाईव्ह या. आता काय झालं, इ सगळे कोर्सेस तयार करण्यात इकडे सगळ्या गोष्टी आमचा खूप वेळ चालला ॲक्च्युली, म्हणून लाईव्ह येताना येऊन राहिलं होतं. पण आता याच्यानंतर आम्ही विचार करतो की लाईव्ह एकतर लाईव्ह यायचं किंवा जर नाही लाईव्ह आलं तर किमान तुमच्यासाठी दोन दिवसातून एकदा तरी एक व्हिडिओ बनवून टाकून द्यायचा. तर जर शक्य आहे ते आम्ही बघू, करू ते समजा, ठीक आहे ना, आणि तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवू. ठीक आहे. शुद्ध लेखनाचे बरेच नियम आहे. शुद्ध लेखन शुद्ध लेखन तर स्टार्टिंगचा शब्द आहे म्हणा, स्टार्टिंगचाच आहे. म्हणजे एक शब्द, एक पर्टिक्युलर शब्द कसा लिहायचा, निष्कपट कसा लिहायचा, अपूर्णांक कसा लिहायचा, विधिनिषेध कसा लिहायचा, कूप कूपनलिका आहे किंवा उभयान्वयी आहे, मुकुटमणी आहे, असंख्य शब्द कसे लिहायचे आपल्याला अजूनही त्या शब्दांमधलं काही माहीत नसते, फक्त आपण लिहितो. बघा, मी जर म्हटलं असेल धरणी, मी जर धरणी धरणी असा लिहिला, धरणी असा लिहिला, हे वाक्य, हा शब्द चुकला ना, धरणी असा नाही आहे, हा धरणी असा आहे, धरणी म्हणजे हा न आहे, हा न आहे. काही काही लोक जिथे गरज नाही आहे तिथे न लावतात, म्हणून कशाला म्हणून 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 हा न आहे, हा न आहे, म्हणून मी आलो. कोणी काय म्हणते, हा म्हणून मी आले, म्हणून मी आले, आणि म्हणून तो वेगळा, हा वेगळा, ठीक आहे ना. चलो, मग स्त्री कसा लिहायचा शब्द, स्त्री कसा लिहायचा, स्त्री असा लिहायचा की असा लिहायचा, बरोबर. एकटी स्त्री असेल तर हे चालते, पण स्त्री स्त्रिया असेल तर हा शब्द चालतो. म्हणजेच नेमका शब्द कोणता लिहायचा तो इथे डिपेंड आहे. कुठे, हा शुद्ध लेखन. वाक्यात चूक शोधा, तिथे एक असं वाक्य दिलं असते, मोठं वाक्य असते चार पाच वाक्यांचं, इथे चार भाग केले असतात किंवा शेवटी नो एरर असते. मराठीत असो की इंग्लिशमध्ये, सगळ्या टॉपिक सारखंच आहे. तुम्हाला एक्झॅक्ट शब्द कुठे चुकीचा आहे तो शोधायचा असतो आणि तो सरावाशिवाय होत नसतो. सराव असेल तरच होतो, अदरवाईज तो होत नाही. म्हणून हे पुस्तक तुमच्याकडे प्रत्येकाकडे असणं आवश्यक आहे. ह्याची दुसरी कॉपी आहे दोन हजार पंचवीसची अवेलेबल आहे. आता बऱ्याच दुकानांमधली संपलेली आहे असे आम्हाला त्यांनी फोन केले, परंतु अजूनही बऱ्याच दुकानामध्ये उपलब्ध आहे.
तुमच्या शहरात तुम्ही घेऊन घ्या. डिस्क्रिप्शनला मी लिंक देतो तुम्हाला कुठे मिळेल म्हणून, आणि हे पुस्तक घरपोच मागवायचं असेल तर ती पण लिंक तुम्हाला देतो. ठीक आहे, मित्रांसोबत सांगा, मित्रांना पण सांगा या गोष्टी. असेच व्हिडिओ घेऊन येतो मी. काही गोष्टी अजून तुम्हाला आवडल्या की बुवा सर हा टॉपिक बनवा, सर ह्याच्यावर बनवा, ह्याच्यावर मार्गदर्शन करा, तोही घेऊन येतो. लेक्चर यूट्यूब क्लासचे जे लेक्चर्स आहे तेही सगळे आता परिपूर्ण केले जाईल. ठीक आहे, आणि समोर ज्या एक्झाम्स आहे त्यासाठी नवीन नवीन कोर्सेस लॉन्च करण्यात येईल. ठीक आहे, काही अडचण आली बिनधास्त मॅसेज टाकायचा, nine nine two three seven three eight one three six हा नंबर ऑफिसमध्ये माझ्याकडे असतो. दुपारी अकरा ते सहा सात दरम्यान मी इथे असतो. मला मॅसेज टाकायचा, यावर मी स्वतः बोलतो. ठीक आहे, मॅसेजचा रिप्लाय पण देतो. पण सपोज नाही दिला रिप्लाय, नाही आला, नाही फोन उचलू शकलो कामावर, तर सोडून द्यायचं, एक मॅसेज टाकून द्यायचा, सोडून द्यायचा. तुम्हाला बरोबर योग्य वेळेस तो रिप्लाय त्याचा मिळतो. ठीक आहे ना. चलो, आणखी काही अडचणी असल्या मला विचारत चला, आणि तुमचा जिल्हा कोणता ते पण सांगत चला. ठीक आहे, एक एक हा हा कोर्स आहे, हा कोर्स तुमच्याकडे असू द्या भूमी अभिलेखचा. हा असंच नाही की बा भूमी अभिलेखला लागेल. हा या कोर्समध्ये कसं आहे, Marathi course, English course, Marathi test series, English test series आणि ई बुक्स पण आहे. हेच ई बुक्स पण त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि मग म्हणून हा कोर्स पॅकेज आहे ॲक्च्युली मराठी इंग्लिशचा. भूमी अभिलेख झाल्यानंतरसुद्धा ज्या एक्झाम्स येतील I I B P एसच्या, त्या सगळ्यांना हा कोर्स लागू होईल. ठीक आहे, चलो, thank you.